नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. तर आज गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला आजचा दिवस किंवा इथून पुढचा दिवस आनंदीचं, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर <clears throat> देवपूजा झाली, आता हे झालं. तर आज आई वडील आणि गुरुला मान द्यायचा हा दिवस आहे. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. राम राम म्हणा भाऊ.
राम राम.
ठेवायच्यात पाय ताटात.
राहतेच का?
ठेवा.
जेवण झालं का?
फोन आलाय.
हा.
फोन.
बघू, कट कर मग.
पाय दिसत का तुला?
तर आज आहे गुरुपौर्णिमा.
आयो.
आमची गुरुपौर्णिमा कशी साजरी झाली बघा.
आयो.
भाऊचं जेवण झाले आता. माझ्या आहे पौर्णिमा आज.
लागले का तिथं?
हा.
लागले का?
लय गरम आहे.
ते काय करायचं हार पण?
पुन्हा काय करायचं? देवाला बी घालायचं नाही ते घातलं.
देवाला नाही कुठे घालायचं. उतारा झाला. हे लागतं पुन्हा कोण आलं तर.
काय कट झाला काय?
कट केला.
का?
फोन आलता. मग ती चालू आता झालंच.
व्हिडिओ चालू आहे का? करतो. तर आमची गुरुपौर्णिमा झाली अशी.
कळते का ते?
तर बाबा म्हणतात ते हार काय करायचं परत? हार काय करायचं? हार नाही तर काय करायचं परत? हार आपलं ठेवायचं पुन्हा हे खोटीला अडकावून. तर अशी गुरुपौर्णिमा झाली आमची. तर.